कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड तालुक्यातील साळशी गावात रहस्यमयी विवर सापडलाय. येथील शेतकरी गणपत नाईक यांच्या समळेवाडी निवय भागात असणाऱ्या आंबा काजू बागायतींमध्ये दिसलेल्या प्रकाराचे गूढ वाढले आहे. वरून निमुळत्या आकाराचे बीळ जवळपास 15 फूट खोल विहिरीसारख्या मोठ्या व्यासाचे दिसून येते. यामुळे हे भूगर्भातील उलथापालथ, भूस्खलन की पूर्वीच्या काळातील भुयार हा मात्र सध्या परिसरात चर्चेचा विषय झाला आहे.
यांची ही बाग आहे. आमच्या या बागेला जवळजवळ 35 ते 40 वर्ष झालेली आहेत. आमच्या बागेमध्ये जवळजवळ 80 कलमं आणि 50 काजू आहेत. तर आम्ही इतके वर्ष या बागेत वावरत असताना आम्हाला कधी ही गोष्ट निदर्शनास आली नाही. अचानक आम्ही घरी जात असताना एक आम्हाला खड्डा दिसून आला. तर त्या खड्ड्यात अचानक पाय गेल्यामुळे तर आम्ही तो बघितला तर तो खड्डा जवळजवळ 10 ते 15 फूट खोल विहिरीच्या आकारासारखा आहे. पण तो अचानक विहीर कसा पडला तो अजून आम्हाला काय माहिती नाही. ह्याच्याबद्दल काय ऐतिहासिक असू शकतं. आणि आमचा हा साळस महाल पूर्वीचा ओळखला जात होता, परंतु आता साळशी म्हणून हा गाव आता ओळखला जात आहे. तरी आमच्या साळशी गावात काही 5-6 वर्षापूर्वी सड्यावरती किंवा आमच्या कातळशिल्प अशी सापडलेली आहे. तसेच आमच्या गावाच्या बाजूला कोळीशी गाव आहे, तिथे अश्मयुगीनकालीन गुहा सापडली. तसेच त्या गुहेमध्ये दगडी हत्यारं वगैरे सापडली व त्याचं ते संशोधन करण्यात आले. तसंच ही घटना त्याच्या संदर्भात जर काय असेल किंवा काय तर याचं तुम्ही सहकार्य करावे. पण हे अचानक कसं झालं, काय झालं हे आम्ही सगळे आश्चर्यचकित आहोत.